पाडा जर मशीद पाडायला आपण गेलो तर मंदिर बांधायला आपण का जायचं नाही?
हां,
पण मग गर्भगृहात जाऊन तिथपर्यंत जाऊन त्या जागेचे दर्शन घेऊन येता आलं.
नमस्कार. आज देशात सगळीकडे रामाचं वातावरण आहे आणि मी खारीला अनुलोमच्या एका कार्यक्रमासाठी आलो आहे आणि इथे माझी भेट झाली ही शरद काका सोनी आणि त्यांच्या बाजूला बसलेत ते महाडिक, असे दोघंजण आहेत. महाडिक हे यांचे चालक होते. काल सलग 24 तासांपेक्षाही जास्त 29 तासांचा प्रवास करून थेट अयोध्येपासून खेडपर्यंत 29 तासाचा प्रवास करून हे काका आज इथे आलेले आहेत.
29 तास.
म्हणजे खरं तर आम्ही त्यांच्या पायाच पडलो, ते नुसते आले नाहीत, तर गावामध्ये 22 तारखेला राम मंदिराचा कार्यक्रम आहे म्हणून येताना सोबत शरयूचं पाणी घेऊन आलेत. आणि आज अनुलोमच्या कार्यक्रमामध्ये जी श्रीराम मूर्ती प्रदान सोहळा आहे त्यातल्या श्रीरामाच्या मूर्तीवर शरयू नदीच्या पाण्याचा अभिषेक असा एक विषय इथे होतोय आणि खरोखरच आम्हाला बरं वाटलं. आणि त्याहीपेक्षा आनंदाची आणखीन एक गोष्ट म्हणजे 1990 आणि 1992 अशा दोन वेळच्या कारसेवेना हे काका गेलेले होते. मी पहिल्यांदी महाडिक काकांपर्यंत, महाडिक दादापर्यंत जाणार आहे. महाडिक दादा, इथून अयोध्या आणि अयोध्येतून इथपर्यंतचा सगळा प्रवास तू केलास, तू हा प्रवास कसा केलास? कारण चालक तू होतास, एकटा चालवत होतास, 29 तासांचा प्रवास होता. हा सगळा प्रवास कसा झाला जरा 2 मिनिटं आमच्या सगळ्यांना कार्यकर्त्यांना.
इथून प्रवास तसं म्हणायला गेलं तर इथून पहिलं महाडमार्गे भोरमार्गे डायरेक्ट पुण्यावरून नाशिक मार्गे आपला
मध्य प्रदेश.
हो मग नागपूरवरून आपला कुठला हायवे तो समृद्धी महामार्ग हायवे पकडून नागपूर, नागपूरवरून मध्य प्रदेश, मध्य प्रदेशवरून उत्तर प्रदेशमधून अयोध्या आणि येतेवेळी पण तसंच.
हां हां हां. पण मग त्रास नाही झाला काही?
त्रास काय, जातेवेळी फक्त 3 स्टॉप घेते.
किती?
3 स्टॉप जातेवेळी, हां, आणि येतेवेळी नॉनस्टॉप.
3 स्टॉप जाते वेळी आणि नॉनस्टॉप एवढा सगळा ड्रायव्हिंग केलंस.
हो.
अयोध्येत गेल्यावर एक आपण सर्वसामान्य आहोत ना, तर अयोध्येत गेल्यावर एक सर्वसामान्य माणूस म्हणून तुम्ही तिथे गेल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं? तुम्हाला कसं वाटलं?
एकदम म्हणजे तिथे गेल्यानंतर असं म्हणजे प्रसन्न झाल्यासारखं, म्हणजे बघण्यासारखं जे होतं ते, जे म्हणजे जिथं शक्य नव्हतं जाणं तिथं जाऊन येणं ते एक मोठं भाग्याचं जे होतं.
बरोबर. या काकांमुळे तुला भाग्य मिळालं.
हां, भाग्य भेटले यांच्यामध्ये.
बरोबर. व्हॅगनार घेऊन महाडिक दादा 29 तास सलग 2 वेळेला, म्हणजे अयोध्येत जाणं आणि अयोध्येतून येणं, असं या महाडिकदादाने केलं नाही आणि तिथली राममय झालेली अयोध्या त्याने बघितलं.
वॅगनार
आता 22 तारखेला कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे त्या अयोध्येमधलं जे सगळं वातावरण आहे ते चैतन्याचं वातावरण बघून महाडिकदादा इथपर्यंत आलेले आहेत. शरद काका नमस्कार.
नमस्कार.
2 वेळा कारसेवेला गेला होतात, कसा अनुभव होता हो त्यावेळचा?
हो हो.
आत्ताच्या लोकांना काही माहीत नाही अयोध्येतला कारसेवा.
त्यावेळची भयानक परिस्थिती होती. म्हणजे आम्ही शेतातून लपत छपत चालत अलाहाबादवरनं चालत निघालो.
हां
त्याच्या आधी माणिकपूर रेल्वे स्टेशनला एवढे प्रचंड पोलीस, त्या पोलिसांना बघून माणसांना भीती वाटायची.
हां.
त्यावर माझ्यावर डॉक्टर नातू, पहिल्या वेळेला डॉक्टर नातू, आमदार शिवाजीराव गोताड अशी रत्नागिरी चिपळूण खेडची लोकं होती. माणिकपूर रेल्वे स्टेशनला बाकीच्यांना अटक झाली, पण मी पोलिसांना गंडून, ते गंडवाचा प्रकार म्हणजे असा की एक मध्य प्रदेशमधनं मडक्यात अस्थि घेऊन लाल कपड्यात त्यानं वसं बांधलं होतं. माझ्या लक्षात आलं की ह्याच्याजवळ अस्थि आहे. मी त्याला एवढंच म्हटलं, माणिकपूरला हा प्रकार बघितला. त्यांना म्हटलं, काका तुम्हारे साथ दो बच्चे बोलो ना. त्यावेळी माझ्यावर संजय जोशी होते, ते आता जपत राहतात. तर त्यांना म्हटलं, एवढंच तुम्ही सांगा, मी कारसेवेला जातो आहे. तो ठीक आहे म्हणाला. पोलिसने त्याला जोरात विचारली, आप क्या कर रहे हैं, कहाँ जा रहे हैं? मैं इलाहाबाद जा रहा हूँ, मेरा लड़का गया है, उसकी हड्डियाँ लेकर मैं वहाँ जा रहा हूँ. तो आपके साथ कौन है? त्यांनी लगेच सांगितलं, दोन मुलगी आहेत माझे. तेव्हा माझं वय लहान होतं, आज जवळजवळ त्यात 30 वर्ष झाली. आणि संजय जोशी, संजय म्हटलं, संजय आपण जायचं आहे ह्यांच्याबरोबर. आता समजा अलाहाबादला गेल्यावर पुढे काय जाणं, आमच्यावर पत्ते होते पण खाली बॅग आहेत. संजय म्हटलं, भिवू नको, आपण हळूच जाऊ. त्या माणसाचं पण केलं. त्याला विचारलं की पुढे जायचं, म्हणाले एक काम करा, ज्याला शेंडी आहे तो आपला, ज्याला शेंडी नाही तो आपला नाही. शेंडीवाला विचारा. बाहेर आलो, सायकल रिक्षा, शेंडीवाला बघितला, त्याने विचारलं कुठे जायचं आहे? म्हटलं लाल गिरजाघर. लाल गिरजाघर म्हणजे ख्रिश्चन मंदिर. तिथे गेल्यावर तो पाठीच लागला, या या लाल गिरजाघर, या या लाल गिरजाघर. म्हटलं शेंडी बघितली, म्हटलं ठहरो, आपका भाडा इतना हो गया, हमको उधर जाने का है. त्यावेळी आम्हाला तिथल्या प्रांत संघचालक जे आहेत त्याने पत्ता दिला होता. तर तिथे गेलो, त्याला म्हटलं आम्हाला सरस्वती शिशु मंदिरमध्ये जायचं आहे. तिथे गेलो, सरस्वती शिशु मंदिरमध्ये बघितलं, रात्री 2ला बंद आहे. तो एक ट्रक होता, ट्रकच्या खाली मी आणि संजय गप्प बसलो. तेवढाच आतनं एक माणूस आला. आपण काय म्हटलं, कारसेवक.
आत या. आत गेलो. पहाटे 5-5:30ला पोलीस चेकिंगला यायची. त्याच्या अगोदर तुम्ही तुमचा चहा पाणी नाश्ता करायचा आणि तुम्ही इथनं पळायचं. म्हटलं पळायचं म्हणजे गाडी येईल, तुम्हाला गाडीतनं बसवून नेऊन ठेवू. ते आम्हाला त्यांनी बरोबर 5:15ला गाडी आली. तिथे नरसिंह मंदिर आहे अलाहाबादला, तिथे आम्हाला धडा घेऊन गेले. आम्ही गेल्यानंतर संजय जोशी आमचा घाबरला. तर त्यानं म्हटलं संजय काय म्हणतो मी नाही. आणि त्यावेळी माझ्याजवळ फक्त 450 रुपये होते. खेडवरनं निघाल्यापासून माझ्याजवळ पैसे नव्हते, कारण माझा कार्यक्रम आयत्या वेळी ठरला होता. त्यावेळी मला मदत केली विजय भिडे, ज्या जर्किन दिलं त्यांचं एक फक्त चादर एक सतरंजी एवढं माझं आणि माझे 2 कपडे एका पिशवीत बोचका बांधलेला. पण त्या बोचक्याचा मला फायदा अयोध्येपर्यंत पोहोचायला, आणि बॅग असती तर मला जाता आलं नसतं, पोलीस अडवलं असता. म्हणून मग तिथनं गेलो. त्या 4-4:30ला शंकराचार्यांबरोबर आमचा जथ्था निघायचा होता. त्या जथ्थ्यातनं जाताना गंगा पूल म्हणजे अलाहाबादनी फाफामऊ असं पलीकडे स्टेशन आहे, त्या गंगेच्या पुलावर तुफान लाठीचार्ज झाला. त्यात कर्नाटकातल्या बायका दुर्गाबाई म्हणून केली होती, त्यांना एवढं मारलं होतं. काही लोकांनी खाली उड्या टाकल्या नदीत. आम्ही मार खाल्ले, पण हे का सोडल्या. तर फाफामऊला तिकडे सगळे लोकं जमली. पोलीसला त्यांनी दम दिली, जर तुम्ही ह्या कारसेवकांना गाडीत भरली तर आम्ही सगळ्या गाड्या पेटवून देऊ. त्यांनी लगेच कारसेवक उतरले, सगळ्या गाड्यांच्या हवा सोडल्या. त्या ठिकाणी आमच्या त्यांनी राहायची व्यवस्था केली. आणि युपीत भैयांबद्दल जे अपार प्रेम त्यावेळी आम्हाला दिसलं की भैये काय करू शकतात, कुठेही जा कसेही जा, तुम्हाला खायला प्यायला रस्तो रस्ती उरतं. <coughs> आणि एक दिवस आता भुपिया मऊला, भुपिया मऊपासून पुढे जायचं गोमती नदी पास करायची आहे. त्या एका रात्री तिथल्या लोकांनी जवळजवळ 5 लाख लोकं त्या होडीतनं पास केली.
त्या गोमतीवरच्या होडीवाल्यांनी 5 लाख लोकांना.
त्यांनी होडीवाल्यांनी हां. आणि त्यावेळी प्रचंड प्रमाणात साखर, चहा पावडर आणि मडक्यात चहा देतात. ते मडक्यात चहा आणि माणसाला अफाट थंडी म्हणून ते लाकडं पेटवून ठेवली होती इथेच एका, त्यातनं आम्ही पास झालो. पण पलीकडे जायला काही ठिकाणी शेतातनं आडवे पडा, कारण पोलीस गोळ्या घालतील म्हणून ढोपरा भात त्यात आडवं पडायचं, पोलिसाला आडवं पड. तिथे विचार काही नाही, फक्त एकच उद्दिष्ट, कारसेवला जायचं. आणि जाताना
त्यावेळेला तुमच्यापासून अयोध्या किती किलोमीटर लांब होती?
त्यावेळी आम्ही प्रतापगडमध्ये होतो. प्रतापगड नंतर सुलतानपूर, मग पुढे फैजाबाद.
तेव्हा तिथून प्रतापगडमधनं जाताना आम्हाला ट्रॅक्टर मिळाले दोन तीन. तिथे असे प्रचंड जाडे मोठे माणसं, दाढ्या बिड्या वाढलेल्या, बंदूकधारी 4 माणसं उभी. आम्हाला सांगितलं तुम्ही खाली बसा, ट्रॅक्टरमध्ये बसलो. सहज विचारलं, आप मैं चंबल का डाकू? त्या चंबळ खोऱ्यातल्या डाकूंनी त्यावेळा आम्हाला संरक्षण दिली. म्हणाले आम्ही आज रामाकरता आलो आहे, आम्ही रामलल्लाचे कारसेवक आहोत, हनुमान आहोत असं म्हणा. आणि आम्ही अयोध्येपर्यंत पोचलो. त्यावेळेला राहायला ते आम्हाला मणिराम छावणी, त्यातला एक भाग आहे वाल्मिकी रामायण मंदिर, त्यात पूर्णपणे रामायण कोरलेलं आहे, वाल्मिकी रामायण, त्यात आम्ही राहिलो होतो. आणि शेवटच्या वेळेला आदेश झाला की आता तुम्ही जा, थांबू नका. मी 19 दिवसांनी माझ्या घरी परत आलो. त्यावेळेला माझी आई वेडी झाली होती. आई माझी रोज TV बघायची, एकदा तरी शरद दिसेल. पण सुदैवाने आम्ही जिवंतपणे परत आलो. नाहीतर त्या वरनं ज्यावेळेला लाठीचार्ज व्हायचा, वरनं गोळ्या घातल्या जायच्या, अश्रुधूर सोडायचा. पण तिथली लोकं हुशार, त्यांनी इमारतीवर पाणी भरून ठेवले होते. कापसाचे, कागदाचे बोळे, पाण्याचे बोळे तयार केले होते. वरनं ह्याने हसूधूर सोडली की वरणाचे बोळे खाली टाकायचे, हे डोळ्यावर धरा, मी अश्रुधूर बांधणार नाही अशी करत.
बरोबर. ही झाली 1990ची कारसेवा. 1992ला परत गेला होता.
हो,
बाबरी ढाचा पडला तेव्हा?
आम्ही लांब होतो, आम्हाला जाऊच नाही पुढे. हनुमानगडी पण त्याच्या पुढे कोणाला चान्सच नाही काय.
बरं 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 बरं. मग त्यावेळेलाही कारसेवा झाली. बरं, ही सगळी कारसेवा झाली, 2 वेळा कारसेवा झाली, आज तुमचं दर्शन घ्यायला मिळालं. पण आज आणखीन एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे तुम्ही 2 दिवसापूर्वी अयोध्येला जाऊन आले.
हो
कसं काय असं, म्हणजे आता काय एकदम
नाही, हे ठरवून ठेवतं. मला माझ्या घरी वेगवेगळे मी याग करतो दरवर्षी. मार्गशीर्ष पहिला गुरुवार किंवा दुसरा गुरुवार कुठला ना कुठला तरी याग असतो. यंदाही केले, 2 याग केले, पंचायतन याग आणि गणेश याग.
भाऊ
त्याच्या
रेकॉर्डिंग सुरू आहे, 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा.
आधी माझे 7, आत्तापर्यंत 7 याग केले. त्यामुळे मला हिंदू धर्मा म्हणजे काय, हिंदू धर्माकरता काय करायचं, काय शिकायचं ते त्यातनं मला कळलं. दान पहिलं करायचं शिकायचं, ते जे कमवतं ते आपल्याकरता नाही, त्यातलं
नाही, ठीक आहे, असू दे. पण मग ते याग केले, त्या यागाची पूर्ती म्हणून तुम्ही अयोध्येत गेलेत असं काही होतं की?
नाही. त्यामुळे मला ती उत्सुक नाही, मला एक मंदिर पाडा, जर मशीद पाडायला आपण गेलो होतो, मंदिर बांधायला आपण का जायचं नाही?
मग तिथे किती दिवस गेला होतात?
आम्ही तिथे राहिलो 2 दिवस.
मग त्या 2 दिवसात काय काय बघितलं की सेवा केली, म्हणजे काय?
अगदी हां नाही, आतमध्ये चान्सच नाही. आता 1,500-2 हजार स्टेनगनधारी सगळे पोलीस आहेत.
हां,
पण मग गर्भगृहात जाऊन तिथपर्यंत जाऊन त्या जागेचे दर्शन घेऊन येता आलं.
म्हणजे ह्याच्यापर्यंत नवीन मंदिरात जाता आलं तुम्ही?
हो, नवीन मंदिरापर्यंत.
नवीन मंदिर कसं आहे?
छान आहे मंदिर, चांगलं बांधलं आहे.
आत्ता रामलालांच्या मूर्ती कुठे आहेत?
फक्त त्या ठिकाणी रामलाला मूर्त्या ते नाही येतात,
नाही, आत आत नसतीलच त्या, आत 22 तारखेला यायच्या आहेत.
हां, त्या बाजूला आहे
पण मग त्या चबुतऱ्यात बांधलेल्या रामलल्ला कुठे ठेवल्या? त्यांचं दर्शन तुम्हाला मिळालं का?
त्या नाही.
नाही मिळालं, त्याचं दर्शन नाही मिळालं. बरं बरं बरं. आणि तुम्ही तिकडून येताना काय आणलं?
पण मला येताना शरीर मी पाणी 4 कॅन पाणी आणलं आहे की ज्या ठिकाणी रामाच्या मंदिराच्या कुठे मूर्ती असतील, भले गावदेवी असो कुठलाही असो, त्या देवावर थोडंसं का होईना अभिषेकाला पाणी वापरा. आणि त्या पाणी म्हणून न वापरता शरीर नदी आपली गंगा आहे, आपली माता आहे, म्हणून तिचं पाणी त्या अभिषेकाला वापरा आणि त्याचं तीर्थ म्हणून सगळ्या लोकांना ते वाटा.
मंडळी बघा, आज 22 तारखेच्या आधी आपल्याला किती श्रद्धा असलेला माणूस आज भेटलाय. आपण सगळ्यांनी ही मुलाखत श्रीरामच्या जयघोषात संपवूया. जय श्रीराम.
जय श्रीराम.